यवत हे पुण्यापासून जवळ असलेले एक गाव आहे आणि त्या ठिकाणी हे भुलेश्वर नावाचं मंदिर आहे. आता हे मंदिर त्याला हेमाडपंथी मंदिर म्हणलं जातं. आता हेमाडपंथी का, तर यादव काळात निर्माण झालेले मंदिर आहे. या मंदिराचं निर्माण अकराव्या ते बाराव्या शतकाच्या दरम्यान आहे. काही उल्लेखांमध्ये असं आढळतं की बाराशे तीसच्या दरम्यान या मंदिराचं निर्माण झालं असेल. तर हे यादवकालीन मंदिर आहे. आता यादव काळामधला यादव काळामध्ये जे राजे झाले त्यांचा एक पण प्रधान आहे, पंतप्रधान किंवा प्रधान म्हणू शकतो, त्याचं नाव आहे हेमाद्री पंत. तर त्या हेमाद्री पंत हा अतिशय धार्मिक होता, धर्माचा गाढा अभ्यास होता आणि त्यानं महाराष्ट्र आणि थोडंसं साऊथचे काही प्रदेश आहेत त्या ठिकाणी भरपूर मंदिरांचं निर्माण केलं आणि त्याच्या काळामध्ये निर्माण झालेले जे मंदिर आहे त्या मंदिरांना हेमाडपंथी मंदिर म्हणलं जातं. आता काही आपल्या ठिकाणी त्याचा अपभ्रंश होऊन लोक हेमाडपंथी म्हणतात, तर ते पंथी नाहीये. हेमाद्री पंथाचा कोणताही पंथ नव्हता, तर ते हेमाद्री पंत त्याच्या नावावरून पडलेलं हेमाडपंथी असं हे मंदिर आहे. आता या मंदिरांचं जर शास्त्रीय नाव म्हणायचं झालं तर याला भूमिज मंदिर म्हणतात. आता भूमिज मंदिर म्हणजे काय, तर जमिनीपासून वर आलेलं जे मंदिर आहे त्याला भूमिज म्हणतात. याचे जर शिखर बघितले तर शिखराची उंची जी आहे ती अशी एकावर एक एकावर एक चढवल्याप्रमाणे शिखर असतं ते, त्यामुळे या मंदिरांना भूमिज मंदिर म्हणतात. त्याचा निर्माण बा अकराव्या किंवा बाराव्या शतकामध्ये झाला. आता इतिहास असा आहे या मंदिराचा की ज्या वेळेला शहाजीराजांची जहागिरी होती पुणे, तर आदिलशाही सरदार आहे त्याचं नाव आहे मुरार जगदेव. या मुरार जगदेवानं रायारावासोबत पुण्यावर आक्रमण केलं आणि त्या ठिकाणी पुण्यात संपूर्ण पुणे बेचिराख करून टाकले. त्या पुण्यामध्ये एक पहार रवली, त्याला तुटकी वाहन फुटकी कवडी अडकवली आणि इथल्या रयतेला सांगितलं, आता गाढवाचा नांगर फिरवला त्यानं पुण्यावर. आता गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे ती भूमी राहण्याच्या लायक नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि असा फिरवल्यानंतर तिथली पुण्यातली लोक सगळी परागंदा झाली, ते संपूर्ण जहागिरी पूर्ण नामशेष झाल्यागत झाली. ज्यानंतर महाराज ज्या वेळेला पुण्यात आले त्यावेळेला त्यांनी पुन्हा ती जहागिरी सुरू केली. परंतु ज्या वेळेला मुरार जगदेवानं पुणे जाळलं त्याच्यानंतर त्यांना जे तिथलं शासकीय ज्या गोष्टी होत्या त्या सगळ्या इथे आणून ठेवल्या आणि या बाजूने एक किल्ल्याचं निर्माण केला. त्या किल्ल्याला नाव दिलं दौलत मंगळ. आणि या दौलत मंगळ हे भुलेश्वर मंदिर आधीपासून होतं, त्यानं फक्त आजूबाजूनं किल्ला उभारला. याला उल्लेख ऐतिहासिक ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये मंगळगड असं सुद्धा म्हणलं जातं. तर असा इथला इतिहास आहे. शिवाजी महाराजांनंतर पण अनेक काला कालखंडामध्ये हे मंदिर होतं. पेशव्यांच्या काळामध्ये या मंदिराचा दो दोन वेळेला जीर्णोद्धार झाला, ज्याच्यामध्ये पहिला बाजीराव देखील आहे ज्याने या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. आता हे सगळं झाल्यानंतर परकीय आक्रमण ज्यावेळेला झाली, मग त्याच्यामध्ये औरंगजेब आला असेल किंवा आणि काही परकीय शासक आले असेल, त्यांनी या मंदिराचं बांधकाम तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु तरी देखील हे मंदिर तग धरून आहे आणि हे बाहेरचं जे बहुतांश काम आहे हे नंतरच्या जीर्णोद्धारामध्ये झालेलं. ठीक आहे. आता मंदिराचं बाकीचे जे अवशेष आहेत, तिथले शिल्प आहेत, ते आपण आतमध्ये जाऊन पाहू.
तर मंदिरामध्ये प्रवेश करताना आपल्याला हे द्वार लागतं. आता हे द्वार जर नीट पाहिलं तर हे बांधकाम आणि हे बांधकाम हे मॅच करत नाही. तर मी मगाशी जसं म्हणलं की या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे, त्यावेळेला हा दरवाजा कदाचित आतला कुठला तरी दरवाजा असू शकतो जो इथं आणून लावलेला असू शकतो. आता या मंदिराला ह्या शाखा आहेत, ह्या दरवाजाच्या ह्या शाखा आहेत. आता ही जी पहिली शाखा आहे ह्याला व्याल शाखा म्हणतात. इथे तुम्ही पाहिलं तर हे व्याल आहेत टोटल, हे व्याल शाखा आहे. आता याच्या आतमध्ये जे आहे ह्याला वेलीची शाखा आहे, ही वेल शाखा आहे इथे. त्यानंतर तिसरी जी शाखा आहे याच्यामध्ये इथे हंस कोरले आणि ही जी शाखा आहे ह्याला स्तंभ शाखा म्हणतात, स्तंभ शाखा. अशा वेगवेगळ्या शाखा असतात इथे. आता थोडंसं अजून पुढे गेले तर इथे तुम्हाला वर इथे गणेशपट्टी दिसते. आता याला गणेशपट्टी का म्हणतात? इथे गणेश आहे म्हणून गणेशपट्टी म्हणतात का? तर तसं नाहीये. जर मंदिर हे विष्णू संप्रदायाचं असेल तर या ठिकाणी गरुड असतो, पण तरी देखील याला गणेशपट्टीच म्हणतात. ठीक आहे. आता इथून थोडंसं आत गेलो तर तुम्हाला तिथे कीर्तिमुख हे शिल्प दिसेल. दोन बाजूला कीर्तिमुख शिल्प असतं. हे ज्या वेळेला एखाद्या हेमाडपंथी मंदिरामध्ये आपण प्रवेश करतो त्या ठिकाणी तुम्हाला हे कीर्तिमुख शिल्प दिसतंच दिसतं. तर आता हे कीर्तिमुख इथं का आहे तर त्यामागे एक पौराणिक कथा आहे, ती मी तुम्हाला सांगतो. तर पूर्वी जालंधर नावाचा एक राक्षस होता. तर जालंधर राक्षसाला देवांनी वरदान दिलेलं आणि तो खूप पराक्रमी होता. मग ते जालंधर राक्षस पराक्रमी होता, त्याने इंद्राला हरवलं आणि मग त्याच्यानंतर त्याची खोड काढायची म्हणून नारद मुनीने त्याला सांगितलं की तुझ्या पराक्रमाला साजेशी अशी स्त्री जी सुंदर आहे ती अशी संपूर्ण जगामध्ये एकच स्त्री आहे, ती म्हणजे पार्वती. मग त्याला ते पटलं जालंधराला आणि जालंधरानं त्याचा एक दुसरा राक्षस हे होता, त्याचं नाव आहे राहू, ज्याच्यामुळे आपल्याला ग्रहण दिसतं. तर त्या राहूला सांगितलं की तू जाऊन पार्वतीला मागणी घाल. मग तो राहू कैलासावर जाऊन त्यानं पार्वतीला मागणी घातली. आता ज्या वेळेला त्यानं पार्वतीला मागणी घातली शंकरासमोर, त्यावेळेला शंकर क्रोधित झाले आणि त्यांनी त्याचा तिसरा नेत्र उघडला आणि त्या तिसऱ्या नेत्रातून एक अकराळ विकराळ अशी शक्ती बाहेर आली आणि त्या शक्तीनं एवढा आकार माजवला की दिसल ती गोष्ट तो खायला लागला. मग त्यानंतर तो राहू आहे तो घाबरला. आता घाबरल्यानंतर त्यानं परत शंकराची आराधना केली, मला वाचवा तुम्ही ह्या सगळ्यातून. आणि मग शंकरांनी राहूला जीवदान दिलं. पण ती जी शक्ती निर्माण झाली तिची भूक इतकी होती की ती दिसल ते खाऊन पण तिची भूक काही शमत नव्हती. मग त्याने शंकराला विचारलं की आता मी काय करू? शंकर म्हणले आता तू स्वतःलाच खायला चालू कर. मग त्या शक्तीनं पायापासून स्वतःला खायला चालू केलं आणि फक्त त्याचा चेहरा राहिला, बाकी सगळं अंग त्यानं स्वतः खाऊन टाकलं. आणि त्याच्या त्या कृतीतून म्हणजे शंकरांचं जे सांगितलं ते त्याने शिरसावंद्य मानून ती आज्ञा पाळली म्हणून भगवान शंकरांनी त्याला वरदान दिलं की इथून पुढं तुझं नाव हे कीर्तिमुख राहील. आणि आता त्याची भूक आहे ती काही शमत नाहीये. मग जगामध्ये अशी कोणती गोष्ट आहे जी कधी संपत नाही, तर ते आहे माणसाचं पाप. तर कीर्तिमुखाला एकंदर जी माणसं येतात त्या सगळ्यांचं पापभक्षण करण्याचं वरदान आहे. तर ज्या वेळेला आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो तर मंदिराच्या प्रवेशद्वारावर कीर्तिमुख कशासाठी असतो, तर त्याचं काम आहे की जो भाविक आत जाणार आहे देवाची आराधना करण्यासाठी त्याचं पाप आपण भक्षण करायचं. आता लोक चुकतात कुठं, तर आपण दर्शन घेताना नेहमी पायरीला नमस्कार करतो जिथं तो राक्षस आहे आणि गणपती वर असतो. तर ज्या वेळेला आपण एखाद्या मंदिरात जातो तर नमस्कार आपण गणेशपट्टीला करायचा असतो आणि त्या राक्षसाच्या डोक्यावर पाय देऊन आपण आत जायचं असतं. असं हे कीर्तिमुख शिल्प असतं. कुठल्याही बहुतांश मंदिरामध्ये तुम्ही गेला तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला कीर्तिमुख हे शिल्प दिसतंच दिसतं. ठीक आहे, आता आपण आत जाऊ आणि बाकीची माहिती आतमध्ये घेऊ. तर आता मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला इथे कासव दिसतं. तर कदाचित या कासवावर एक नंदी असू शकतो, पण तो नंदी कदाचित नंतरच्या काळामध्ये मोडलेला असू शकतो. आता याच्या शेजारीच एक नंदी मंडप आहे जिथं पूर्ण नंदी आहे. बहुतांश वेळा काय होतं, तो नंदी कासवावर बसलेला असला तरी आपलं लक्ष सगळ्या नंदीकडे असतं, तो कशावर बसलाय ते लक्ष नसतं, त्यामुळे कासव हे दिसत नाही. पण यामध्ये कदाचित त्याच्यावरचा जो नंदी आहे तो त्याच्या नंतरच्या काळात विध्वंस झालेला असू शकतो. तर आपण आता नंदी मंडप पाहूया. ठीक आहे, आता ते थोडंसं आत इथे नंदी मंडप आहे. हा पुरातन काळातला नंदी आहे. आता मी मगाशी म्हणलं तर काही लोक अशी म्हणतात की ज्या वेळेला जीर्णोद्धार झाला त्यावेळेला कदाचित हा नंदी नंतर आणून बसवलेला असू शकतो, परंतु याचा आकार पाहता हा एवढा मोठा नंदी बाहेरून आणल्याची शक्यता फार कमी आहे. तर या नंदी मंडपामध्ये जर तुम्ही इथे वर पाहिलं तर तुम्हाला वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती दिसतात. मग त्याच्यामध्ये जे अष्ट इंद्रा वगैरे असतात त्यांचे आहे, किंवा इथे ब्रह्मदेव आहे, तर शंकर आहे, विष्णू आहे, अशा वेगवेगळ्या मूर्ती दिसतात. या सगळ्या मूर्त्या नंतरच्या काळामध्ये बसवलेल्या असू शकतात, जीर्णोद्धाराच्या काळामध्ये, या आत्ताच्या काळातल्या नाही आहेत. त्यानंतर इथे इथे तुम्हाला हे एक छोटं शिल्प दिसतंय, ह्याला कीचक म्हणतात, कीचक. तर हे कीचक कशासाठी असतं, तर त्याने थोडक्यात वरचं जे अंतराळ आहे, वरचं जे छत आहे ते आपल्या शिरावर असं पकडून ठेवलं, याच्यासाठी हे कीचक इथं असतं. आणि आता आपण आत येऊया, आपण गाडीतले सगळे बघूया. आता इथे सुरणिका असतात मंदिराच्या प्रवेशद्वारावर. मी मागाशी जसं म्हणलं की प्रवेशद्वारावर वर गणेशपट्टी दिसते तुम्हाला, आणि हे स्तंभ आहे, इथे व्याल व्याल स्तंभ, व्याल शाखा आहे, वेणी शाखा आहे, यानंतर इथे स्तंभ शाखा आहे, आणि याच्या खाली इथे कीर्तिमुख आहे. हे बघा इथे. आता या सुरणिका आहेत, हे बघा, हे हिने चामर पकडलेलं आहे हिच्या हातामध्ये, त्या सुरणिकेच्या हातामध्ये इकडे आणि इकडे चामर आहे, आणि ही कुंभधारिणी, ही चामरधारिणी, ही कुंभधारिणी, ह्या कुंभधारिणीने हातामध्ये कुंभ आहेत. तर ते एक प्रतिकात्मक आहे की ते हा ह्याच्यामध्ये गंगाजळ आणि यमुना जल असतं प्रवेश करताना. आणि इथे जे दिसतंय हे आणि हे, हे शैवपंथीय द्वारपाल आहेत, यांच्या हातामध्ये शिल्प आहे. आता इथे जर तुम्ही जरा जवळ घेतलं तर इथे डमरू आहे, इकडच्या हातामध्ये एक शिल्प आहे. तर जे शंकरानं धारण केलेले जे अस्त्र आहेत ती या शैव द्वारपालांनी घेतलेली असतात. ठीक आहे. आणि आता पलीकडे इथे बघितलं तर ही कुबेर आहे. कुबेर हिच्या ह्याच्यामध्ये मुंगसाची पिशवी तिने धारण केलेली आहे इथे. ओके. त्यानंतर आता आपण आतमध्ये प्रवेश करू. तर आता या मंदिराला भुलेश्वर का म्हणतात त्याच्या मागे एक रंजक कथा आहे. आता या मंदिराचं पौराणिक कथा अशी की या ठिकाणी पार्वतीनं तपश्चर्या करून शंकरांना प्रसन्न करून घेतलं विवाहासाठी, आणि इथं विवाह ठरून मग ते त्यांनी नंतर जाऊन विवाह केलेला आहे. तर असं म्हणतात की पार्वतीनं शंकराला प्रसन्न करण्यासाठी या ठिकाणी नृत्य केलं आणि ते शंकर भोळे त्या नृत्याने ते प्रभावित झाले आणि त्यांना पार्वतीची भूल पडली, म्हणून या मंदिराला भुलेश्वर नाव दिलं जातं. आणि याच्या बाजूनं वेगवेगळे पौराणिक प्रसंग महाभारतातले, रामायणातले कोरलेले आहेत. तर आता इथे रामायणातले प्रसंग आहेत. ठीक आहे. आता यातले प्रसंग काय काय आहेत ते आपण समजून घेऊ. इथे जर तुम्ही पाहिलं तर हे देवी आहे आणि ही पूजा करते. इथे कुंभ आहे. आता हे शिवपिंड नाहीये, हे बीज आहे. बीज, हे बीजाची पूजा करतायत. आता बीज म्हणजे काय, तर बीजातून अंकुर येतात. रामायणामध्ये राजा दशरथाला मुलगा होत नव्हता, त्याच्यासाठी जी पूजा केली जात होती की त्याच्यातून अंकुर जन्माला यावे ह्याच्यासाठी जी बीजाची पूजा केली जाते तर ती कौशल्या करत आहे. मग हे दशरथानं केलेलं आहे, कौशल्याने केलेलं आहे, नंतर कैकेयीने केलेलं आहे, सुमित्राने केलेलं आहे. ह्या सर्वांनी ह्या बीजाची पूजा केलेली आहे इथं. आणि ह्या ज्या सोबत आहेत तिच्या, ह्या दासी आहेत, पूजेसाठी साहित्य घेऊन उभे आहेत. आता इथे जर पाहिलं तर इथे हे शि तुटलेलं आहे थोडंसं, पण पुत्रकामेष्टी यज्ञ केला दशरथांनी आणि पुत्रकामेष्टी यज्ञ केल्यानंतर यज्ञातून हे पायसदान घेऊन आलेत आणि हे पायसदान त्यांनी दशरथाला दिले. आता पायसदान दशरथाला दिल्यानंतर मग मुलं जन्माला आली, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न. आणि ते जन्माला आल्यानंतर मग हत्तीवरून साखऱ्या वाटलेल्या तिथं, असा हा उल्लेख आहे. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर हे उंट आहेत, बरोबर. ह्याच्या ह्याच्या उंटावर इथं वा वाजायचं हे आहे, म्हणजे ते आपण म्हणतो ना दवंडी पिटवली, तर हे दवंडी म्हणजे हे उंट नाही आहेत, हे सांडणी स्वार आहेत. ठीक आहे. आणि यांचा वापर दवंडीसाठी केला जायचा का, तर उंटापेक्षा सांडणी म्हणजे उंटीन जी असते ती वेगाने प्रवास करू शकते. आणि आता आजकाल आपण जे म्हणतो की महिला सांगायच्या गोष्टी कोण कोण सांगू शकतं, तर ते महिला सांगू शकतात. तर त्यामुळे पूर्वी सांडणी वापरायचे एखाद्या गोष्टीची दवंडी पिटवण्यासाठी, तर हे सांडणी स्वार आहेत. आता हे जी मुख्य मूर्ती आहे याच्यामध्ये राम आणि लक्ष्मण आहेत. तर इतर मूर्ती जर तुम्ही पाहिल्या तर त्या छोट्या मूर्ती आहेत, मग ही मूर्ती मोठी का? तर ज्या वेळेला मूर्तिशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की जी मोठी मूर्ती आहे ती मूर्ती तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी त्याच्यातून जो मेसेज आहे तो तुम्हाला जास्त क्लिअर करावा आणि तो महत्त्वाचा आहे हे सांगण्यासाठी मोठी मूर्ती केली जाते. तर ज्या वेळेला प्रभू श्रीराम हे वनवासासाठी निघाले त्यावेळेला लक्ष्मण त्यांच्यासोबत गेलाय, ही त्याग भावना आहे, हे बंधुप्रेम आहे आणि ह्या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजेत.
ती ती मूल्य महत्वाची आहेत, ह्याच्यासाठी हे मोठे हे केलेले आहे. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ही सुग्रीवाची सभा आहे. हे सगळे वानर आहेत बघा, सगळे. ही सुग्रीवाची सभा भरलेली आहे. हे वनवासाला गेल्यानंतरचा प्रसंग आहे. हे सगळे वानर आहेत आणि ही सुग्रीवाची सभा भरलेली आहे. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर हा हनुमान आहे, तो राम आणि लक्ष्मणना भेटायला आला. आता सुग्रीवानं त्यांना हनुमानाला सांगितलेलं की तू वेषांतर करून जा आणि हे जे दोन ऋषीपुत्र आहेत ते कुणाच्या बाजूने आहेत, बालीच्या बाजूने आहेत, आपल्या बाजूने आहेत की ते फक्त विहारासाठी आले, ह्याची माहिती करून घे. ह्याच्यासाठी हनुमान त्यांच्याकडे वेषांतर करून त्यांना विचारण्यासाठी आलेले आहे. असा हा प्रसंग आहे इथे. ठीक आहे. आणि हा खाली आता इथे गजपट्टा आहे, इथे वेगवेगळे हत्ती आहेत, इथं याल आहे, शरभ आहे या गजपट्टामध्ये. आणि वर जो असतो गजपट्टाच्या वर त्याला नरपट्टा म्हणतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आकृती कोरलेल्या असतात. आणि इथे जे आहे याला कोष्टक म्हणतात, कोष्टक. इथे पण वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती वगैरे असतात. ठीक आहे, ओके. आता इथे ज्या मूर्ती आहेत ह्या सगळ्या भग्न आहेत. मी मगाशी जसं म्हणले की परकीय आक्रमणांमध्ये या सगळ्या मूर्त्यांची तोडफोड झालेली आहे, पण त्यांचं सौंदर्य खूप आहे. म्हणजे मूर्त्या पाहूनच कळतंय त्याच्यामध्ये किती कोरीव काम केलेलं आहे. वेगवेगळ्या मूर्ती आहेत. आता इथे हा आहे, हा वीरभद्र आहे, हा नग्न अवस्थेत आहे पूर्ण. बऱ्याच वेळेला त्याच्याबरोबर त्याचं कुत्रं पण असतं, पण ते असेलच असं काही नाही. त्याच्यासोबत इथं वेगवेगळ्या सुरनिका आहेत, मदनिका आहेत. तिथं जर तुम्ही पाहिलं तर इथे वाद वादक आहेत, इथे वाद्य घेऊन आहेत, हे इथे एक वादक आहे, वाद वादन घेण्याचं साहित्य घेऊन इथं थांबले तिथं आहेत. नृत्याचे वेगवेगळे प्रकार त्यांनी केलेले आहेत. अशा वेगवेगळ्या एकंदर आकृती कोरलेली आहेत ह्याच्यामध्ये. तर आता भुलेश्वर मंदिरामध्ये एक अनोखी गोष्ट आहे जी तुम्हाला बहुतांशी कुठल्याही मंदिरामध्ये पाहायला मिळणार नाही. तो म्हणजे इथे गणपती आहे, तो स्त्री रूपात आहे. जर तुम्ही नीट पाहिलं तर तो स्त्री रूपातला गणेश आहे. तर आता या गणेशाला वैनायकी किंवा गणेशानी म्हणलं जातं. स्कंद पुराणामध्ये काशीखंड आहे, त्या काशीखंडामध्ये जे चौसष्ट योगिनींची नावं दिलेली आहेत त्याच्यातली एक योगिनी म्हणजे वैनायकी म्हटलं जातं तिला. आणि मत्स्य पुराणामध्ये देखील देवीची जी वीस नावं दिलेली आहेत त्याच्यामध्ये देखील वैनायकी ह्या नावाचा उल्लेख आढळतो. तर आता हे वैनायकी काय आहे, तर पूर्वी अंधकासूर नावाचा एक राक्षस होता आणि त्या अंधकासुरानं पार्वतीला लग्नाची मागणी घालण्यासाठी तो आला. आता तो आल्यानंतर भगवान शंकरांनी त्रिशूळाने त्याचा वध केला आणि त्याचं रक्त जमिनीवर सांडलं. त्याच्या रक्तातून परत वेगवेगळे अंधकासूर निर्माण व्हायला लागले. मग आता त्याचं जर रक्त जर जमिनीवर सांडलं तर त्याच्यातून पुन्हा तो निर्माण व्हायचा, मग त्याला मारायचं कसं? मग देवी पार्वतीनं जे एवढे सगळे देव आहेत त्या सगळ्यांची आराधना केली आणि त्यांना स्त्री रूपात यायला लावली. मग इंद्र जो आला तिला इंद्राणी म्हणलं जातं, ब्रह्मदेव आले तिला ब्राह्मी देवी म्हणलं जातं, विष्णू आले, भगवान शंकर आले, त्यासोबत गणेशजी सुद्धा स्त्री रूपामध्ये आले. आणि मग ज्या वेळेला ते त्या अंधकासुराचा वध झाला, त्याचं जे रक्त सांडलं ते रक्त गणेश रूपातील या देवीने ते सगळं रक्त सोंडेतून प्राशन करून घेतलं आणि ते रक्त जमिनीवर पडूनच दिलं नाही, असा उल्लेख आढळतो. आणि हे स्त्री रूपातील गणेश आहे. आता शाक्तपंथीय ज्या देवीची आराधना करतात तर ती गणेशाची जी आराधना शाक्तपंथीय लोक करतात तांत्रिक पद्धतीनं, तर ती ह्या रूपातली करतात. हिला गणेशानी किंवा वैनायकी म्हणलं जातं. हे शिल्प खूप कमी प्रमाणात आढळतं. म्हणजे गुप्त साम्राज्यामध्ये पाचव्या सहाव्या शतकानंतर गणेशाची मंदिरं बांधायला चालू झाली, पण त्याच्यातला स्त्री रूपातला गणेश ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे. अतिशय ठराविक मंदिर आहे ज्या ठिकाणी तुम्हाला ही वैनायकी पाहायला मिळू शकते. तर चौसष्ट योगिनीमध्ये त्याचं स्थान आहे. आता ही शेषशाही विष्णूची मूर्ती आहे, ठीक आहे. ही भग्न आहे, त्याची मोडतोड झालेली आहे, पण तुम्हाला तिथं पांचजन्य शंख दिसेल, त्याच्यानंतर साप दिसेल ज्याच्यावर तो झोपलेला आहे. आणि इथे जे वर जे छोटे छोटे भाग आहेत त्याच्यामध्ये त्याचे सगळे दशावतार लिहिलेले आहेत बघा सगळे. पहिले मत्स्य आहे, कुर्म आहे, वराह आहे, ब्राह्मण आहे, परशुराम आहे, राम आहे, कृष्ण आहे आणि गौतम बुद्ध आहेत आणि शेवटचा कल्की आहे. असे हे दशावतार लिहिलेले आहेत. तर हे शेषशाही विष्णू आहे, पण तो परकीय आक्रमणामध्ये ते भंग झालेला आहे पूर्ण. लक्ष्मी बसलेले पाय चेपण्यासाठी, पण ते सगळं पूर्ण भग्न झालेलं आहे. तर इथे ही चामुंड आहे. आता हे प्रेत आहे, तिने प्रेत पायाखाली घेतलेलं आहे. थोडंसं अजून पुढं आला तर तिच्या पोटामध्ये इथे विंचू आहे, हा विंचू घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे बाजूने ही सापांची पूर्ण साखळी आहे तिच्या, हे कानामध्ये सगळे साप वगैरे तिने घेतलेले आहेत. इथे दातामध्ये तिचे सुळे असे बाहेर आलेले आहेत आणि हे प्रेत पायाखाली घेतलेलं आहे तिनं. असा तिचा चामुंडा देवीचा अवतार आहे पूर्ण हा. आणि बाकी सगळ्या सुरणिका मदनिका सगळ्या आहेत आजूबाजूला. तर मगाशी जसं म्हणलं की पलीकडच्या बाजूला रामायणातील काही प्रसंग कोरले, तसे इथे महाभारतातील वेगवेगळे प्रसंग कोरलेले आहेत. आता हे जे पहिलं शिल्प आहे ह्याच्यामध्ये तुम्ही पाहताय हे सोन्याचं आसन आहे आणि त्याच्यावर जे बसलेले आहेत हे व्यास आहेत. आपण जे म्हणतो व्यासगादी, तर हे व्यास आसन असतं. आणि हा श्रीकृष्ण आहे, म्हणजे तुमच्या हातामध्ये इथे शंख आहे, त्याच्या चार त्याचे हात आहेत, तो भेट घेण्यासाठी आलाय. मग त्याच्याबरोबर धर्म आहे, भीम आहे, अर्जुन आहे, हा प्रसंग आहे इथे. ठीक आहे. इथे एका पायावर उभा राहून तपश्चर्या केल्याचे हे आहेत अर्जुनाने.
आता हा जो आहे हा एक मुख्य प्रसंग आहे, जे आपण म्हणतो द्रौपदी स्वयंवर, ते प्रसंग इथं कोरलेलं आहे. हे जर तुम्ही खाली पाहिलं तर हे पात्र आहे पाण्याचं आणि हा अर्जुन आहे ज्यानं प्रत्यंचा ताणलेले आणि ते छताला हे मत्स्य यंत्र होतं आणि तो पाण्यामध्ये खाली बघून तो त्या मत्स्याचा डोळा भेदायचा आहे. तर तो प्रसंग इथं दिलेला आहे. आणि मी मगाशी जसं म्हणलं की जे प्रसंग महत्वाचे असतात ते प्रसंग त्यांनी मोठ्या मूर्तींमध्ये कोरलेले असतात इथे. आता हे त्यानं पण जिंकला, पण जिंकल्यानंतर ही द्रौपदी जे हातामध्ये वरमाला घेऊन उभी राहिलेली स्वयंवरासाठी. आता पण जिंकल्यानंतर ते घेऊन आले मातेच्या भेटीसाठी. तर हे ऋषी रूपातले तुम्हाला दिसत आहेत पांडव. मग त्या भेटीसाठी घेऊन आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आई आम्ही अशी अशी भिक्षा आणली. मग तिने नेहमीप्रमाणे सांगितले की तुम्ही ती वाटून घ्या. त्यानंतर ती पाच जणांमध्ये द्रौपदी पत्नी म्हणून पुढे कार्यरत झाली. तर तो प्रसंग या ठिकाणी कोरलेला आहे. बाकी बरेचसे प्रसंग आहेत, पण आता मूर्त्या भंग झाल्या त्यामुळे त्याचा पूर्ण असा अंदाज लावणं थोडंसं अवघड जातं आपल्याला. ठीक आहे. आता थोडे अजून प्रसंग आहेत जे पुढच्या स्तंभामध्ये आहेत तो आपण पाहूया. तर आता महाभारताचे जे अठरा दिवस युद्ध झालं त्याच्यातले काही निवडक प्रसंग इथं कोरलेले आहेत. तर युद्ध प्रसंग आहेत, फक्त ते ओळखायचे कसे, तर प्रत्येक रथाचा जो ध्वज आहे तो वेगवेगळा आहे. तर आता इथे प्रत्येक ध्वजाच्या जागी त्यांनी चिन्ह दिलेले कोरताना. तर इथं जर तुम्ही पहिल्यांदा पाहिलं तर इथं कुंभ आहे आणि इथे हत्ती आहे. ठीक आहे. तर हे जे आहेत हे द्रोण आहे, गुरु द्रोण आहे आणि हा दृष्टद्युम्न आहे. आणि दृष्टद्युम्नानं वडिलांच्या अपमानाचा बदला म्हणून त्यांनी द्रोणाचार्यांचा युद्धामध्ये त्यांचा खून केला किंवा त्यांना वध केला आपण असं म्हणू शकतो. आता हे जे दुसरं आहे ह्याच्यामध्ये तुम्ही जर हा पाहिला तर हा अर्जुन आहे. ठीक आहे. इथे पुढे श्रीकृष्ण पाहिलेले आहे. हा कपिध्वज आहे, हा हनुमान आहे बघा, हा कपिध्वज आहे, हा अर्जुनाचा रथ आहे. आणि हा जो आहे हा कर्ण आहे, कुंडल वगैरे आहे. फक्त आता युद्धाच्या वेळेला कुंडल नव्हती त्याच्यामध्ये, पण इचा इथला जो ध्वज आहे तो गेलेला आहे. तर कर्णाचा ध्वज कोणता होता, तर त्याच्यामध्ये हत्तीला साखळदंड जे असतो ते त्याच्या कर्णाचा ध्वज होता इथं, हत्तीला साखळदंड, कारण हत्ती हा साखळदंडाने बांधला म्हणजे तो कुणाचा तरी अंकित झाला. तर कर्ण हा दुर्योधनाचा अंकित आहे म्हणून त्याचा जो ध्वज होता त्याच्यावर हत्तीचा साखळदंड आहे. तर हा कर्ण आणि अर्जुनाचं युद्ध आहे. आता ज्या वेळेला कर्णानं स्वतःची कवच कुंडल काढून दिली त्यावेळेला इंद्रांनी इंद्र कवच कुंडले घेण्यासाठी आलेले आणि ते घेऊन गेल्यानंतर इंद्राने त्याला एक अस्त्र दिलं, त्याला त्याला म्हणतात नारायणी अस्त्र. जे असं होतं की ज्याला मारल तो माणूस संपणार. तर ज्याप्रमाणे कर्णाला शाप होता की ब्रह्मास्त्र हे त्याला युद्धाच्या वेळेला आठवू शकत नव्हतं, त्यामुळे नारायणी अस्त्र हे त्यानं खास अर्जुनासाठी ठेवलेलं होतं आणि हे श्रीकृष्णाला माहिती होतं की त्यानं नारायणी अस्त्र ठेवलेलं आहे. त्यामुळे तो कर्ण युद्धामध्ये उतरल्यानंतर तो रथ अर्जुनाचा रथ जवळच घेऊन जात नव्हता. पण असे किती दिवस आपण करणार म्हणल्यानंतर मग त्याने काय केलं, भीमाचा मुलगा त्याचं नाव आहे घटोत्कच, श्रीकृष्णाने घटोत्कचाला बोलवलं की तू ये आणि इथे युद्धामध्ये आमच्या बाजूने लढ. मग आता इथे घटोत्कच आला आणि त्याने मग हे सगळे हत्ती वगैरे हे दिसत आहेत, हे सगळे असे उधळलेले आहेत बघा त्याने. मग ते त्यानं उधळल्यानंतर मग दुर्योधन शेवटी आला आणि म्हणाला की बाबा तू त्या घटोत्कचाला मार, नाही तर हे युद्ध शेवटपर्यंत चालणारच नाही. आणि मग कर्णानं त्यानंतर नारायणी अस्त्र चालवून या घटोत्कचाचा वध केला. ठीक आहे. आता हे जे युद्ध आहे हे शेवटचं युद्ध आहे, एकदम शेवट, म्हणजे कर्णाचा मृत्यू झाल्यानंतरचं युद्ध आहे. ह्याच्यामध्ये इथे हा जो आहे हा धर्म आहे, धर्म म्हणजे युधिष्ठिर आहे आणि हा शल्य राजा आहे. शल्य हा कर्णाचा सारथी होता ज्यावेळेला युद्धामध्ये, पण कर्ण गेल्यानंतर तो स्वतंत्र लढलाय. तर इथे जर तुम्ही त्याच्या ध्वजावर पाहिलं तर हा नांगर आहे, नांगर. तर हे एकदम शेवटचं युद्ध आहे ज्याच्यामध्ये हे युधिष्ठिरानं शल्य आणि यांचे युद्ध प्रसंग दिलेले आहेत. ठीक आहे. आता बाकीचे जे प्रसंग आहेत ते अजून पुढे ते आपण पाहूया. आता इथे भीष्मांसोबतचे युद्ध दाखवलेलं आहे. ठीक आहे. हे जर तुम्ही नीट पाहिलं तर हा कपिध्वज आहे, हा अर्जुन आहे, तर हे मूर्ती भंग झालेली आहे. आणि हा समोर जो बसलाय हा कृष्ण आहे. हे बघा ह्याच्या हातामध्ये सगळे त्याचे आयुध आहेत कृष्णाचे. आणि इथे जर पाहिलं तर हे मकर आहे, मकर हे पितामह भीष्म आहेत. आता मकर हे गंगा नदीचं एक प्रतीक आहे, गंगेचंच प्रतीक आहे. तर भीष्म हे गंगापुत्र होते, शंतनू राजा आणि गंगेचे पुत्र होते, त्यामुळं हे मकर ध्वज आहे त्यांचा. आणि पितामह भीष्म आणि अर्जुन यांचे युद्ध चाललेले. आता हे युद्ध पुढे गेलं, पितामह भीष्म काय हरत नव्हते म्हटल्यानंतर काय झालं तर हे बघा इथे परत मकर ध्वज आहे, हे पितामह भीष्मांचा रथ आहे हा इथे. आणि इथे जो रथ आहे ह्याच्यावर तर गाढव आहे, गाढव. तर हा शिखंडी आहे. तर पितामह भीष्मांचं असं होतं की स्त्री आणि पुरुष, म्हणजे स्त्री आणि ते पुरुषांवर फक्त ते हल्ला करू शकत होते, स्त्री आणि जे दुसरे आहे त्यांच्यावर हल्ला करू शकत नव्हते. तर श्रीकृष्णानं शिखंडीला समोर केलं, तर हा शिखंडी आहे, ते गाढव दिसते तुम्हाला. आणि हा कृष्ण अर्जुन आहे, हा कृष्ण आहे आणि हा कपिध्वज आहे. म्हणजे आपण म्हणतो शिखंडीला पुढं करून अर्जुनाने बाण मारला आणि त्याच्यानंतर मग पितामह भीष्मांचं धारातीर्थी पडले. आता धारातीर्थी पडल्यानंतर हे पितामह भीष्म आहेत हे शरपंजरी झाले तिथं. आणि हे सगळे मग जे हात जोडून बसलेत, म्हणजे साहजिक आहे आता ते थोडक्यात मृत्यूशय्येवर टेकले, त्यामुळे सगळे इथे हात धरून बसले. आणि मग अर्जुन गेलेला आहे, आता इथे हातामध्ये गदा वगैरे तुम्हाला भीम दिसेल. तर अर्जुन मग शेवटी गेला आणि त्याने ते बाणाने मारून तिथून बाणगंगा प्रकट केली आणि भीष्मांच्या मुखामध्ये गंगेचं पाणी सोडलं. तर हे असे तिन्ही प्रसंग, म्हणजे हा एकंदर एकच प्रसंग आहे पितामह भीष्मांच्या युद्धाचा, तो सगळा प्रसंग याच्यामध्ये कोरलेला आहे. मग इथे शरपंजरी झालेले भीष्म आपल्याला दिसतात.
तर आता प्रवेशद्वारावर जे मगाशी म्हणलं की वेगवेगळ्या शाखा आहेत, व्याल शाखा आहे, वेल शाखा आहे, स्तंभ शाखा आहे. तर आता या स्तंभ शाखेमध्ये इथे तुम्हाला कलश दिसतोय. हे मी मगाशी म्हणलं तसं की प्रतिकात्मक आहेत, ह्याच्यामध्ये गंगा यमुना जल असू शकतो. आणि हे जे दिसतंय हे त्या कलशामधली पानं आहेत वेगवेगळी. ठीक आहे, ह्याला पूर्ण कलश म्हणलं जातं. आपण पूजेसाठी जो कल कलश वापरतो ज्याच्यामध्ये आंब्याची पानं वगैरे असतात, तर तो कलश इथे या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे दोन्ही बाजूला तिकडे आहेत आणि याच्यावर म्हणजे आहेत हे हंस आहेत वेगवेगळे. आता मंदिराचे एक्झिट जिथून आहे तिथून जर वर पाहिलं तर तिथं समुद्र मंथनाचा प्रसंग कोरलेला आहे. दानव आणि देव आहेत, ते मध्ये मेरू पर्वताची त्यांनी रवी केलेली आहे, नागाचं वासुकी नागाचा त्यांनी दोरी केलेली आहे आणि ते समुद्र मंथन करतायत. तो प्रसंग तिथे कोरलेला आहे वर.